मध्ये सध्या इंजिनिअरिंग करत आहे. जे विद्यार्थी सध्या दहावीमध्ये शिकत आहेत, मी त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो बेटा की आपण कुठलाही क्लास लावण्यापूर्वी इलेव्हन्थ अँड ट्वेल्थसाठी आपण R C C demo lecture पहा. जे डेमो लेक्चर आम्ही तुम्हाला डिसेंबर एक डिसेंबरपासून आपल्या आर सी सी ॲपमध्ये टाकणार आहोत. त्यामुळे तुम्हाला दहावीच्या एक्झामला याचा खूप फायदा होईल बेटा, तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. हे डेमो लेक्चर कराच विद्यार्थी मित्रांनो, कारण आपल्याला जी द इलेव्हन्थमध्ये जी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्स याची भीतीच निघून जाईल. आपल्याला आर सी सी पॅटर्न पण समजेल आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या दहावीच्या एक्झामला पण याचा खूप फायदा होईल. तर विद्यार्थ्यांना परत परत सांगतोय, आधी आपण डेमो लेक्चर करा, जे आपण आपल्या आर सी सी ॲपमध्ये आपण टाकणार आहोत. जे प्ले स्टोअरवर आर सी सी ॲप आहे ते डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यामध्ये आपण R C C demo lecture आपण ॲड करू. विद्यार्थी मित्रांनो, या एक्झामसाठी सिलेबस काय असेल? जे आपण दहावीमध्ये सायन्स आणि मॅथमॅटिक्स जो आपला रेग्युलर सिलेबस असेल त्याच सिलेबसवर ही एक्झाम असेल. या एक्झामचा सिलेबस इथं आपल्याला दाखवत.